नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज

खूप वाट छान वाटलं विशेषतः दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते कि इथे काय नवीन देखावा असणार आहे तर आणि त्या त्या वर्षीच्या अनुषंगाने ज्वलंत जे प्रश्न आहेत किंवा त्या घडलेल्या घटना तर या वर्षी ऑपरेशन सिंदूरचा देखावा गुलस्वामी प्रतिष्ठान केला तो खूप छान वाटला आणि मुलांनी पण म्हणजे सगळं खूप मजा घेतली ह्याची बाकी खेळणी वगैरे तर होतीच पण हे विशेष उल्लेख म्हणजे किती वर्षापासून भेट देतात मी साधारण एक तसं रेग्युलर असं नाहीये पण एक चार पाच वर्षापासून तर रेग्युलरच म्हणजे पाच सात वर्ष रेग्युलर मी देते गणपती मध्ये गणपती मध्ये काय आपल्याला काय विचार मला अखरच हा देखावा खूप म्हणजे दे ऑपरेशन सिंदूर ही थीमच खूप आवडली यावर्षी की इतकं ते पेटलं होतं सगळं त्यावेळी आणि प्रत्येक जण त्याच्यामध्ये हे झालं तर इन्वॉल्व्ह झालं तर त्यामुळे ते खूप असं टचिंग होतं सगळं फार छान वाटलं महिला आणि जनतेला काय आवडतं आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे जागोजागी कारण तिथे थोडंसं कसं झालं की माहीत नाही काय जे हे झालं असेल पण कुठेही गेलं आपण टूरला जा किंवा कुठेही तर आपण सतर्क प्रत्येकाने असलं पाहिजे आपल्या अवतीभोवती काय चाललंय हे पण लक्ष दिलं पाहिजे आव्हान करा इकडे बोला मला तर वाटतं की आता हे मला दोन तीन दिवस जे राहिलेले आहेत तर त्यामध्ये प्रत्येकाने येऊन इथे हा आनंद घ्यावा आणि इथे बच्चे कंपनीसाठी सुद्धा कंटाळ होणार नाही अशी पण सोय आहे छान भरपूर बच्चे कंपनीसाठी खेळणी आहेत सगळी आणि मोठ्या माणसांसाठी संदेश आहे छान तर सगळ्यांनी मोठ्यांनी आणि लहानांनी मिळून इथे यावं आणि शक्य तेवढ्याच जास्तीत जास्त जणांनी इथे येऊन हा आनंद उपभोगावा हो प्रतिक्रिया द्याव्यात असं मला वाटतं नमस्कार मी डॉक्टर मीनाक्षी निंबोरकर मी, मी, मी प्राध्यापिका होते विद्यापीठात प्राध्यापिका आणि विभाग प्रमुख होते गणित विभागामध्ये विद्यापीठात श्री गणेशाला नमस्कार मला म्हणजे आम्ही दरवर्षी येतो तिथे गणपतीचा आणि देखावा बघायला आणि दरवर्षी मला हे कळत नाही की त्यांच्या टीमला इतक्या म्हणजे अगदी ताजे एक तर टॉपिक असतात आणि इतके अकल्पनीय असतात की आपण विचारही नाही करू शकत की ह्या पद्धतीने सुद्धा देखावा तयार करता येतो शिवाय त्यांचे सगळे देखावे इको फ्रेंडली असतात आणि यावर्षी तर ते चाईल्ड फ्रेंडली सुद्धा आहेत म्हणजे मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केलेलं आहे आणि त्यामागे अर्थात त्यांचे कष्ट त्यांचे कल्पनाशक्ती तर आहेच आहे टीमचे परिश्रमही आहेत आणि हे वेगळे देखावे आपण नक्कीच त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं असं मला वाटतं प्रतिक्रिया देऊन खूप खूप -खुँ कौतुक आणि शुभेच्छा डॉक्टर प्राची कुलकर्णी आमकूर हॉस्पिटल प्रतिष्ठान हे गणेश मंडळाच्या काही ना काही नवीन घेऊन येत यावर्षी आपण काय मानले संकल्पना केलुस्वानी प्रतिष्ठान गणेश मंडळ गेली सोळा वर्षापासून इको फ्रेंडली आणि सामाजिक लोकप्रोगी संदेश आपण देत असतो यावर्षी आम्ही सिंदूर ऑपरेशनविषयी म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जो आपल्याला विजय मिळालेला आहे जे की भारताचं सिंदूर ऑपरेशन होतं पाकिस्तानचे नऊ तळघर आतंकवादीचे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत आणि तो एक आनंद तो एक विजय तो प्रेरणादायी ठेवावा आणि आपल्याला लक्षात राहावा युवा पिढीला प्रेरणा द्यावी ज्यासाठी हा एक चांगला आम्ही उपक्रम घेतलेला होता हाती आणि तो हा देखाव आम्ही काका केलेला आहे या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आव्हान करणार भक्तांना एवढंच आव्हान करतो आहे की आतंकवादी म्हणल्यानंतर सगळ्यांचं लक्षात आहे आणि पहिलगामचं तुम्हाला सर्वांनाच काय झालेलं आहे काय घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्या आतंकवादी हे दहशतवादी आपल्याला नष्ट करायचे आहेत त्यामुळं तुम्हाला या देखावात यायचं आहे त्यांना आधी गोळ्या मारायच्या आहेत त्यासाठी हा बंकर जो आहे साठ फुटी आम्ही केलेला आहे तिथं आतंकवादी लपल्याचे दाखवलेले आहेत आणि बंदुकीने आपण त्यांना गोळ्या मारतो आहे आणि नंतरच पूर्ण आनंद व्यक्त करण्यासाठी ही यात्रा बनवलेली आहे या यात्रेमध्ये लहान मुलांना बोटिंग आहे ट्रेन आहे कटपुतली आहे आणि खाण्यासाठी भेळ पाणीपुरी या सगळ्या पदार्थ पण ठेवलेल्या आहेत सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे आणि ही प्रेरणा तो क्षण लक्षात ठेवायचा आहे हीच आमची एक प्रेरणा होती हाच एक आमचा विश्वास आहे छत्रपती संभाजीनगरच्या या सर्व भागातील किती भक्तांनी याचं आतापर्यंत या मंडळाला भेट दिली छत्रपती संभाजीनगरमध्ये कुलस्वामी प्रतिष्ठान गणेश मंडळाचं नावच असं दाजलेलं आहे की इको फ्रेंडली सामाजिक आणि काही ना काही संदेश भेटत असतो आणि खरंच आम्ही आनंद देण्याचं व्यक्त करतो त्यामुळे इथं भक्त खूप येतात साधारणतः दररोज पाचशे ते हजार आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत कुटुंब म्हणजे सगळ्यांनी सामाजिक आणि बांधिलकीने एकमेकाला राहायला पाहिजे बंधूच्या दृष्टीने राहायला पाहिजे राज्य सरकारने उत्सवाचा दर्जा दिला श्री गणेशाला या वर्षीपासून याकडे तुम्ही कसं म्हणता भारत सरकार तर नेहमीच आपल्या पाठीशी आहे आणि आता राज्य सरकार पण चांगले चांगले उपक्रम घेतात आणि त्यांनी गणेश देखाव्यात राज्याचा दर्जा दिलेला आहे तो तर एकदम छानच आहे कारण भारतातच नव्हे तर जगभरात आता गणेश उत्सव साजरा होतो आणि गणेश उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात जर साजरा होत असेल शांततेने होत असतील एकत्र लोक येत असतील आणि काहीतरी कुठं चांगलं वागत असतील तर त्याप्रमाणे हा दर्जा दिलेला खरंच आपल्या राज्य सरकारचं आपण कौतुक करायला पाहिजे मी विलास कोरडे कुलस्वामी प्रतिष्ठान गणेश मंडळ छत्रपती संभाजीनगर आणि त्या दहशतवादीला गोळ्या मारायच्या तर नक्कीच या कारण हा देखावाच तो आहे जे आतंकवादी या तळघरात लपलेले आहेत त्यांना तुम्हाला बंदुकीनं गोळ्या मारायचे ठार मारायचे आणि एक आतंकवादी जो जिवंत सापडलेला आहे त्याला आपण काळ्या कोठडीत टाकलेले आहेत त्यालाही खूप भुक्के मारायचे आणि मगच आपला विजय हा साजरा करायचा आहे हे सगळं तुम्हाला पाहायला भेटणार आहे उलसावणी मंगल कार्यालय एन सिक्स सिडको छत्रपती संभाजीनगर येथेच